दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आपण आता नवीन वर्षामध्ये 2025 मध्ये पदार्पण करत आहोत आणि हे पदार्पण करत असताना दूध व्यवसायाच्या दृष्टीने काही चांगले संकेत आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. पावडरचा दर, बटरचा दर काही प्रमाणात त्या ठिकाणी वाढतोय आणि त्यामुळं आम्हाला संघांना देखील दर वाढवणं त्या ठिकाणी शक्य होतंय. आणि म्हणून संगमनेर दूध संघाने, सर्व आमच्या संचालक मंडळाने आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला की नव्या वर्षाची सुरुवात 1 तारखेपासून दुधाचा 1 रुपये दर वाढून आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जर परिस्थिती आणखी सुधारत राहिली, अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी सुधारणा झाली तर हे दुधाचे दर या ठिकाणी आणखी वाढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि येणारा वर्ष हे दूध उत्पादकांसाठी चांगलं राहावं, चांगलं राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि 2025च्या या नव्या वर्षाच्या शुभेच्छा मी आमचे सर्व दूध उत्पादक असतील, आमचे ग्राहक असतील, सर्वांनाच या नवीन वर्षाच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो आणि थांबतो.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.